रविवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी तालुक्यातील सोनेवाडी भोजापूर धरणाच्या अगदी माथ्यावर उंच डोंगराच्या कुशीत असलेले निसर्गरम्य ठिकाण सोनेवाडी गावातील सोनगड किल्ला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला किल्ला. या किल्ल्यावर राजांच्या काळातील गोल घुमट असलेले मंदिर सदृश्य इमारत असून किल्ल्यावर पाण्याचे हौद, घोड्यांसाठी बांधण्याची जागा, वेगवेगळ्या प्रकारच्या गुहा या ठिकाणी पाहायला मिळतात. याच किल्ल्यावर साधारण एकोणावीसशे एकोणनव्वद सालापासून एक पुजारी नित्य नेमाने खंडोबा महाराजांची पूजा करण्यासाठी जात असून आजपर्यंत त्यांचे काम सुरूच आहे. त्यांच्या आणि भोजापूर खोऱ्यातील कागदरा परिसरातील आदिवासी बांधवांनी एकत्र येऊन या ठिकाणी सर्वांनी मिळून गडावर पत्र्याचे शेड बांधले आहे. तिथे रविवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी खंडोबा महाराज आणि नंदी यांची प्राणप्रतिष्ठा व जागरण गोंधळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला सोनेवाडी, कासरवाडी, चास, नळवाडी, देवठाण, अकोले, संगमनेर, सिन्नर या ठिकाणाहून भाविकांनी गर्दी केली होती. गेली सहा सात वर्षांपासून पुजारी केरू कारभारी खैरनार आणि कागदरा परिसरातील तरुण मित्र मंडळाने या संपूर्ण गडाची देखभाल करत असताना कड्यावरील परिसर, तेथील पाण्याचे हौद जे मातीने पूर्ण भरलेले होते ते पूर्ण साफ केले. तसेच तिथे असलेल्या गुहा देखील अतिशय सुंदर पद्धतीने साफसफाई करून आजूबाजूला सुंदर झाडांचे वृक्षारोपण करून मंदिर परिसर आणि गडाचा संपूर्ण परिसर सुशोभनीय केला असून आलेल्या भाविकांकडून आणि पर्यटकांकडून त्यांचे कौतुक केले जात आहे. सोनगड किल्ल्याला ऐतिहासिक दर्जा असल्यामुळे पर्यटन विभागाने या निसर्गरम्य ठिकाणाला पर्यटन क्षेत्र दर्जा प्राप्त करून या ठिकाणचे सुशोभीकरण व्हावे यासाठी संबंधित कार्यकर्ते, पुजारी पाठपुरावा करत असून या ठिकाणी येणाऱ्या भाविकांकडून आलेल्या दानातून आणि निधीमधून किल्ल्यावर जाण्यासाठी लोखंडी रेलिंग आणि शेडचे काम करण्यात आले आहे. साधारण तीन ते चार हजार भाविक या कार्यक्रमात सहभागी झालेले पाहावयास मिळाले. यावेळी आदिवासी बांधवांनी आणि कार्यकर्त्यांनी मिरवणूक वेळी खूप सुंदर नियोजन केले होते. आदिवासी महिलांचा पारंपरिक नृत्य बघण्यासाठी संपूर्ण परिसरभर पावसात उभे राहून या संगीतमय कार्यक्रमाचा आनंद घेताना पाहण्यास मिळाले. यावेळी आलेल्या प्रत्येक भक्त भाविकांच्या जेवणाची अतिशय उत्तम सोय देवांशी बाबा मंदिर परिसरात करण्यात आली होती. आलेल्या प्रत्येक भक्त भाविकांनी अतिशय सुग्रास प्रसाद भोजनाचा आनंद घेतला. या संपूर्ण कार्यक्रमासाठी तान्हाजी मेंगाळ, संजय मेंगाळ, कैलास पथवे, काशीनाथ कडाळे, कैलास मेंगाळ, दत्तात्रय खैरनार, ज्ञानेश्वर खैरनार, रवींद्र पथवे, दत्ता उघडे, नवनाथ गांगड, योगेश मेंगाळ, सुनील कडाळे आदींनी अतिशय मोलाचे सहकार्य केले. सोनेवाडी गावचे सरपंच कैलास सहाने यांनी सर्वांचे आभार मानले आणि त्यांचे कौतुक करताना आपल्या वृत्तवाहिनीचे देखील आभार मानून सोनेवाडीचा सोनगड किल्ला व इतिहास याबद्दल खूप सुंदर प्रतिक्रिया व्यक्त करून पर्यटन विभागाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय. एस एन न्यूजसाठी संतोष शिरसाट.
दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजेपासून या ठिकाणी अ, जागरण गोंधळाचा कार्यक्रम चालू आहे. आपण अ, सध्या आहोत अ, सोनगड किल्ल्याच्या पायथ्याशी, मोठे बाबा मंदिरापाशी. देवठाण, कोळेवाडी, कासरवाडी, चास, नळवाडी, चापडगाव, सोनेवाडी या परिसरातून या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने भक्त भाविक या ठिकाणी आलेले आहेत. आणि या ठिकाणी वरती अ, जो देवगड किल्ला आहे, सॉरी काय सोनगड किल्ला आहे, त्या सोनगड किल्ल्याच्या अ, बरोबर वरती एक अ, मंदिर आहे खंडोबाचं. त्या ठिकाणी अ, दरवर्षी अ, श्रावण महिन्याच्या शेवटच्या रविवारी हा कार्यक्रम, जत्रेचा महोत्सव या ठिकाणी साजरा होत असतो. यावर्षी तिथं खंडोबा महाराजांची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि त्यानिमित्ताने आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण जाणून घेणार आहोत या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, काही भक्तभाविक आहेत, त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी. बोला साहेब.
सर्वात प्रथमतः आपल्या आमच्या खंडोबा मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा तथा कलशरोहण, त्याचप्रमाणे महादेवाची पिंड, त्याचप्रमाणे नंदी नंदीची स्थापना, एक देवीची मूर्ती पण तिथं आम्ही स्थापन केली. यामध्ये सर्वात महत्त्वाचा रोल जर आमच्या ग्रामस्थांमधून जे निभावत असतील ते सर्वस्वी आमचं कागदारा तरुण मित्रमंडळ असेल. गेल्या सहा वर्षापासून आमचं जे कागदारा तरुण मित्रमंडळ आहे हे या कामामध्ये सगळं त्यांनी तन मन आणि धनाने झोकून दिलेलं आहे. आपण जर बघितलं तर आपण जिथे उभे आहोत त्या पायथ्यापासून तर सोनगड किल्ला जो पाठीमागे माझ्या पाठीमागे जो किल्ला आहे या किल्ल्यावरती आता आज कार्यक्रम होता. तेरा तारखेला कलाकर्षण विधी झाला, त्याच्यानंतर मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाली आणि आज जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता. रात्री आमच्या ह्या ज्या पुढे माता भगिनी ज्या आहे यांनी रात्री इथून डोक्यावरून हांडे भरून आणि किल्ल्यावरती नेलेले आहे. अर्थात मला सांगायचं तात्पर्य याच्यातून एवढंच आहे का जे आमच्या ज्या भावना आहे, हे जे आमचा जो आमचा कागदारा मित्रपरिवार आहे हा गेल्या सहा वर्षापासून या आमच्या खंडोबाच्या मंदिराचं, खंडोबाच्या देवाचं जे काही हा आमचा उत्सव आम्ही साजरा करतोय याच्यामध्ये प्रशासनानं सुद्धा कुठंतरी काहीतरी त्यांना सहकार्य करावं. यामध्ये जर आपण प्रामुख्याने पाहिलं गेलं तर गडाच्या पायथ्यापासून जर बघितलं तर गडाच्या टोकापर्यंत फक्त प्रशासनानं आम्हाला कोकाटे साहेबांच्या माध्यमातून फक्त सौर जे दीप आहे, सौरपथ दीप आहे तेच आम्हाला मिळालेले आहे. तदनंतर आज तसं पाहायला गेलं तर नाशिक जिल्ह्याचा शेवट आणि सिन्नर तालुक्याची बाउंड्री पुढे अजून दीड किलोमीटरवरती अकोला तालुका चालू होतो. तसं पाहायला गेलं तर हा या सोनगडाला खूप प्राचीन आता असा इतिहास आहे. सन सोळाशे सत्तर नंतर शिवकाळामध्ये आपल्या शिवरायांच्या ताब्यात हा सोनगड किल्ला आलेला आहे. तदनंतर परत हा किल्ला हा आपल्या मोगलांच्या ताब्यात गेला. त्यानंतर सन सोळाशे ब्याऐंशीमध्ये, जुलै सोळाशे ब्याऐंशीमध्ये मराठ्यांनी दोरीचा जिना करून हा किल्ला सोडवण्याचा प्रयत्न केला, परंतु मोगल किल्लेदार असुद्दीन याने तो हाणून पाडला. तदनंतर या किल्ल्याकडं आजही पाहिलं तर कुणी प्रशासन आपल्या याच्यामध्ये बघत नाही. आपण जर प्रामुख्यानं बघितलं तर सोनगड किल्ल्याच्या पायथ्यापासून तर वरच्या टोकापर्यंत हा खडतर प्रवास होता. आमचे जे कागदारा मित्र परिवार आहे त्यांनी अक्षरशः इथून डोक्यावरती सिमेंट, वाळू वाळू विटा, त्याचप्रमाणे पत्रे, जे पुढं आम्ही छोटासा मंडप घातलेला आहे त्याचं मटेरियल सर्व या मित्रपरिवाराने इथून पायथ्यापासून तर वरतीपर्यंत हे अक्षरशः डोक्यावर नेलेलं आहे. आज तसं पाहायला गेलं तर आपण आर्थिक स्वरूपात मदत करू शकतो, परंतु श्रमदान हे कोणी करू शकत नाही, ते आमच्या कागदारा मित्रपरिवाराने केलेलं आहे. सर्वस्वी योगदान हे आणि सर्वस्वी जे काही श्रेय द्यायचं असेल तर ते आमच्या कागदरा मित्र परिवारालाच मी या माध्यमातून देऊ शकतो, कारण ते त्यांनीच केलंय, ज्याचं योगदान आहे त्याचं त्यालाच दिलं पाहिजे.
बघू शकता या ठिकाणी अतिशय जल्लोषपूर्ण वातावरण आहे. इथं बँड वगैरे लागलेला आहे. थोड्याच वेळात इथं अ, सनई अ, च्या सुरावरती अ, मोठ्या प्रमाणात इथं लेझिम पथकही आलेलं आहे आणि सर्व आदिवासी बांधव या ठिकाणी मोठ्या जल्लोषाने या कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत. आणि अ, प्रतिक्रिया घेत असताना निश्चितच या ठिकाणाचा उल्लेख हा पर्यटन विभागामध्ये समाविष्ट करण्यासाठी व्हावा अशी जी मागणी ग्रामस्थांकडून आणि पर्यटकांकडून होत आहे आणि त्याचबरोबर इथल्या नागरिकांकडून होत आहे, तर ती मागणी लवकरात लवकर पूर्ण होईल अशी एशियन न्यूजच्या वतीने अ, मागणी आमच्याही मा वतीनं मागणी केली जात आहे. धन्यवाद. एस सी न्यूजसाठी संतोष शिरसाट.